हे बघा, गाडीची सिस्टीम कशी बघा. कोणी म्हणेल का याच्यात गाई आहे? बघा, बघू शकता आपण. कोणी म्हणणारच नाही याच्यात गाई आहे असं. हे बघा, हे सगळं वरती भंगार असलेलं आहे. हे बघा, वरती भंगार. हे बघा, हे का हे बघा, सिस्टीम किती जबरदस्त आहे गाडीला. हे बघा, हे सगळं भंगार आहे. फुगार म्हण- म्हटलं जातं याला. हे बघा, हे सगळं फुगार आहे गाडीमध्ये.
तात्या, पायावर दोन मिनिटं.
हे बघा, या फुगारच्या खाली गाई आहे बघा. हे बघा, गाईंना कशा पद्धतीने कोंबलेलं आहे.